नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर. Galli Te Delhi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पंतप्रधान narendra modi लवकरच प्रधानमंत्री सूर्योदय योजना सुरू करणार आहेत. केंद्र सरकारच्या या योजनेअंतर्गत देशभरातील एक कोटी घरांच्या छतावर सोलर पॅनल बसवण्यात येणार आहे. त्यामुळे विजेवरील अवलंबित्व कमी होईल आणि पैशांचीही बचत होईल. पंतप्रधान narendra modi यांनी सोमवारी त्यांच्या एक्स या सोशल मीडिया हँडलवर लिहिलंय की जगातील सर्व भक्तांना सूर्यवंशी भगवान श्रीरामाच्या प्रकाशातून नेहमीच ऊर्जा मिळते. अयोध्येतील अभिषेक प्रसंगी माझ्या संकल्पाला आणखी बळ मिळाले की भारतातील लोकांच्या घराच्या छतावरती स्वतःची सोलर रूफटॉप यंत्रणा असावी. त्यामुळे अयोध्येहून परतल्यानंतर मी पहिला निर्णय घेतलाय की आमचे सरकार एक कोटी घरांवरती रूफटॉप सोलर बसवण्याचे लक्ष्य घेऊन प्रधानमंत्री सूर्योदय योजना सुरू करणार आहे. त्यामुळे गरीब आणि मध्यमवर्गीयांचे वीज बिल तर कमी होईलच, पण ऊर्जा क्षेत्रातही भारत स्वावलंबी होईल.